आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की कापूर घरामध्ये जाळल्याने त्याचे काय काय फायदे आपल्याला होतात किंवा कापूर आपल्या घरामधली नकारात्मकता दूर करण्यासाठी कसा उपयोगी पडतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कापूर तर प्रत्येकजण आपल्या घरामध्ये जाळतातच, पण जे घरामध्ये कापराचा वापर करत नाहीत त्यांनी हा व्हिडिओ आवर्जून बघावा आणि त्याचबरोबर याचे काय काय फायदे आहेत, याने आपण कोणकोणते उपाय करू शकतो, कोणकोणत्या दिवशी आपण हे उपाय करू शकतो हे आपण बघणार आहोत. तर अवश्य हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण कापराचे अत्यंत महत्त्वाचे उपाय आणि त्याचबरोबर त्याचं महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
कापूर हे दोन प्रकारचे आहेत. जो आपण गोल किंवा चौकोनी असा कापूर वापरतो तो असतो साधा कापूर, आणि ज्या कापराला कुठल्याच प्रकारचा आकार नसतो किंवा गोल चौकोनी असा आकार नसतो, अशा प्रकारे कशाही वेड्यावाकड्या आकारामध्ये जो कापूर असतो त्याला म्हणतात भीमसेनी कापूर. जर भीमसेनी कापूर तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम, कारण भीमसेनी कापूर हा 100% नॅचरल असतो आणि त्यामध्ये प्लास्टिकची भेसळ नसते. त्यामुळे भीमसेनी कापूर जर तुम्हाला मिळाला तर अवश्य तुम्ही तो घरी घेऊन या. ऑनलाईन देखील तुम्ही तो परचेस करू शकता किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये देखील भीमसेनी कापूर तुम्हाला मिळून जाईल. आता बघा, आपल्याला कापराचे काही उपाय बघायचे आहेत. तर कोणकोणत्या दिवशी आपण हे उपाय केले पाहिजेत हे देखील आपण बघणार आहोत. जर तुम्हाला भीमसेनी कापूर मिळाला तर या सगळ्या उपायांसाठी तुम्ही अवश्य भीमसेनी कापूर वापरा. जर भीमसेनी कापूर अजिबातच तुम्हाला अवेलेबलच झालेला नाही आहे तर तुम्ही आपल्या साध्या कापराने देखील हे उपाय करू शकता. बरेच जण घरामध्ये कापूर जाळतात, पण बरेच जण असे देखील आहेत की घरामध्ये अजिबात कापूर जाळत नाहीत. तर तसं करू नका. घरामध्ये कापूर आपण अवश्य जाळला पाहिजे. सकाळ संध्याकाळच्या आरतीला तुम्ही कापूर वापरा, भीमसेनी कापूर वापरा किंवा मग साधा कापूर वापरा, पण अवश्य तुम्ही आरती म्हणताना कापराचा उपयोग करा. सकाळी तुम्हाला वेळ मिळत नसेल तर संध्याकाळच्या आरतीला तरी तुम्ही कापराचा अवश्य वापर करा. असं केल्याने घरातली बरीचशी निगेटिव्हिटी दूर होते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते. त्याचबरोबर जे काही जीवजंतू असतात ते देखील घरामधून निघून जाण्यास मदत होते. त्यामुळे कापूर आपण आपल्या घरामध्ये आठवणीने जाळला पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
बऱ्याच वेळेला घरामध्ये सतत आजारपण असते, म्हणजे एक व्यक्ती आजारी पडली की लगेच दुसरी आजारी पडते, ती बरी होते ना होते तोपर्यंत लगेचच तिसरी व्यक्ती आजारी पडते आणि आपण म्हणतो की घराला आपल्या काहीतरी नजरदोष आहे. तर अशा वेळेला काय करायचं, रोज घरात संध्याकाळी भीमसेनी किंवा साधा कापूर आपण जाळायचा आहे. हळूहळू तुम्हाला याचा फरक नक्कीच तुमच्या घरामध्ये झालेला जाणवेल. आता प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकजण जॉबला असतात, काही ना काहीतरी कामानिमित्त प्रत्येकालाच बाहेर जावं लागतं. बरेच जण असे असतात की खूप लांबचा प्रवास त्यांना करावा लागतो आणि मग आपल्या व्यक्तीची, आपल्या घरातील व्यक्तीची आपल्याला काळजी वाटत असते की ती सकाळी गेलेली आहे तर सुखरूप घरी यावी, असे प्रत्येकालाच काळजी वाटत असते. आपण स्वतः जॉबला जात असतो, व्यवसायानिमित्त बाहेर पडत असतो, काही कारणानिमित्त बाहेर पडत असतो. तर घरातील प्रत्येकाच्या सेफ्टीसाठी आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती सुखरूप व्यवस्थित घरी येण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या घराला कुठल्याच प्रकारचा नजरदोष, वास्तुदोष होऊ नये यासाठी काय करायचं आहे, तर रोज संध्याकाळी आपल्याला 2 ते 4 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या जाळायच्या आहेत आणि त्यानंतर रोज आपल्याला हनुमान चालिसा म्हणायचे आहे. आता बघा, घरामध्ये जी व्यक्ती घरी असेल किंवा ज्या व्यक्तीला घरातला वेळ असेल तिने हा उपाय केला तरीही चालेल, किंवा मग जर तुम्हाला रोज वेळ नसेल तर फक्त शनिवारी काय करायचं आहे, तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला अशा पद्धतीने कापूर जाळायचा आहे आणि भक्तिभावाने हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. असं जर घरामध्ये तुम्ही हनुमान चालिसाचे पठण रोज करत असाल कापूर जाळून किंवा मग दर शनिवारी करत असाल तर घराला कोणत्याच प्रकारचा नजरदोष होत नाही. आणि जरी नजरदोष झालेला असेल, काही संकट आपल्या घरावरती, घरातल्या व्यक्तींवरती येणार असेल तर ती संकटे हनुमान चालिसाच्या पठणाने निघून जातात. त्यामुळे अवश्य अशा पद्धतीने रोज संध्याकाळी किंवा दर शनिवारी संध्याकाळी कापूर जाळून आपल्याला देवघराच्या समोर बसून हनुमान चालिसाचे पठण अवश्य करायचे आहे. त्याचबरोबर बघा, अजून वास्तुदोष जे असतात ते दूर करण्यासाठी अजून तुम्ही कुठला उपाय करू शकता, तर एखाद्या काचेच्या किंवा स्टीलच्या वाटीमध्ये 5 ते 6 कापराच्या वड्या ठेवा. भीमसेनी कापूर घ्या किंवा साधा कापूर घ्या आणि असा हा कापूर आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. म्हणजे ज्या काही निगेटिव्ह लहरी दक्षिणेकडून येत आहेत त्या कापूर शोषून घेतं आणि जी सकारात्मक ऊर्जा आहे ते आपल्या घरामध्ये हा जो कापूर आहे तो पसरवत असतो. यामुळे काय होतं, घराला लागलेला जो वास्तुदोष आहे तो निघून जातो. त्यामुळे अवश्य अशा पद्धतीने हा कापूर वाटीमध्ये ठेवायचा आहे आणि आधीचा कापूर जो आहे तो विरघळून गेला तर ठीक, नसेल विरघळलेला तर तो तुम्ही दक्षिण दिशेला घराच्या फेकून द्या आणि नवीन कापूर त्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. कोणत्याही शनिवारी तुम्ही नवीन कापूर ठेवू शकता किंवा अमावस्येला यामध्ये आधीचा कापूर फेकून देऊन नवीन त्यामध्ये कापराच्या वड्या ठेवू शकता. आता काही कारणामुळे समजा तुमचं लग्न ठरत नसेल, मुलांचं किंवा मुलींचं, तर काय करायचं आहे, 6 कापराचे तुकडे घ्यायचे आहेत, त्याचबरोबर 36 लवंगा घ्यायच्या आहेत, थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, थोडीशी हळद घ्यायची आहे. हे सगळं एकत्र करायचे, एका लाल कापडामध्ये बांधायचं आहे आणि दुर्गा देवीची आरती म्हणायची आहे आणि दुर्गा मातेला हे अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमच्या लग्न ठरण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या निघून जातील आणि तुमचं लग्न ठरण्यास मदत होईल. हा उपाय तुम्ही कोणत्याही शुक्रवारी किंवा मग पौर्णिमेला करू शकता. आता बऱ्याच जणांच्या पत्रिकेमध्ये ग्रहदोष असतो किंवा कुठल्याही प्रकारचा दोष असू शकतो, जसं की शनी दोष आहे किंवा अजून बऱ्याच प्रकारचे दोष असतात ज्यामुळे आपल्या कामामध्ये भरपूर साऱ्या अडचणी येतात किंवा आपल्याला शत्रूंचा त्रास होतो, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा त्रास होतो. तर काय करायचं आहे तुम्ही, तर तुपामध्ये 2 कापराच्या वड्या भिजवून घ्यायच्यात. तूप हे गाईचं असावं, देशी गाईचं असेल तर अतिउत्तम, नाही तर कुठल्याही गाईचं तूप तुम्ही वापरू शकता. आणि अशा तुपात भिजवलेल्या कापराच्या 2 वड्या तुम्हाला रोज संध्याकाळी जाळायच्या आहेत आणि त्याचा धूर संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. असं केल्याने देखील आपले जे काही ग्रहदोष आहेत किंवा मग शनिदोष आहेत किंवा अजून कुठलेही दोष असतील तुम्हाला, जर तुम्हाला शत्रूंचा त्रास होत असेल तर तो हळूहळू कमी होऊ लागतो. आता बघा, अधिक प्रमाणामध्ये तुमचे पैसे वाया जात असतील किंवा विनाकारण खर्च होतोय कुठल्याही गोष्टीवरती, तर तुम्ही काय करायचं आहे, तर बाथरूममध्ये तुमच्या थोडासा कापूर घ्यायचा आहे. एक 5-6 तुम्ही कापराच्या वड्या घ्या आणि कोणत्याही शनिवारी किंवा अमावस्येला असा कापूर एखाद्या वाटीमध्ये भरून, काचेच्या किंवा स्टीलच्या चिनी मातीच्या वाटीमध्ये भरून तुम्हाला बाथरूमच्या खिडकीमध्ये हा कापूर ठेवायचा आहे.
बऱ्याच वेळेला काय होतं की बाथरूम टॉयलेटच्या एरियामधून जी ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवाहित होत असते त्यामुळे घराला खूप सारे दोष लागत असतात, कारण प्रचंड प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जी ही टॉयलेट बाथरूमच्या एरियामधून आपल्या घरामध्ये येत असते. तर आपल्याला अशा पद्धतीने तिथे कापूर थोडासा ठेवायचा आहे, जेणेकरून हा कापूर तिथून येणारी जी निगेटिव्ह ऊर्जा आहे ती खेचून घेतो आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर फेकतो. यामुळे जर काही आर्थिक समस्या उद्भवलेल्या असतील किंवा वायफळ तुमच्या घरामध्ये पैसा खर्च होत असेल तर ते कमी होऊन पैसा टिकून राहण्यास मदत होते. आता बघा, आर्थिक लाभ होण्यासाठी, आपला व्यवसाय चांगला चालण्यासाठी किंवा भरभराट होण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी काय उपाय केला पाहिजे? तर रोज सूर्यास्ताच्या वेळी म्हणजेच दिवे लागण्याच्या वेळी कापूर पेटवायचा आहे आपल्याला आणि तो कापूर घरभर फिरवायचा आहे, त्याचा धूर. त्याचबरोबर जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करायचा असेल तर रोज लक्ष्मी मातेसमोर किंवा मग श्रीयंत्रासमोर आपल्याला कापूर जाळायचा आहे. 2 कापराच्या वड्या लक्ष्मी मातेसमोर किंवा श्रीयंत्रासमोर जाळायच्या आहेत आणि कापूर जळत असताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग श्रीसुक्ताचा आपल्याला पाठ करायचा आहे. असं रोज जर तुम्ही केलं तर तुमची आर्थिक भरभराट होते, धनप्राप्ती तुम्हाला होते. रोज तुम्हाला हे करणं जमत नसेल तर मंगळवारी, शुक्रवारी किंवा मग पौर्णिमेला अवश्य तुम्ही हा उपाय करायचा आहे. घरामध्ये सतत भांडणे होत असतील, वादविवाद होत असतील, वास्तुदोष असेल तर चांदीच्या वाटीमध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा या ठेवाव्यात आणि अशी वाटी तुमच्या घरामध्ये पूर्व दिशेला ठेवावी. अशा पद्धतीने कापूर आणि लवंग चांदीच्या वाटीत ठेवल्यामुळे घरामधील वास्तुदोष दूर होतो आणि भांडणे, वादविवाद कमी होतात. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. जर तुम्हाला एखाद्या कामामध्ये सतत अडथळे येत असतील, कुठल्याही कामामध्ये सफलता मिळत नसेल तर दर शनिवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला कापूर टाकायचा आहे, एक कापराची वडी टाकायची आहे आणि अशा पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. अशा कापराच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे जे काही नजरदोष आपल्याला लागलेले असतात किंवा जे काही दोष असतात ते दूर होतात आणि आपल्या कामामधील बरेचसे अडथळे दूर होऊन, संकटे दूर होऊन आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. त्यामुळे दर शनिवारी आपल्याला असा हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर सांधेदुखी तुम्हाला असेल तर कापूर तेलामध्ये मिक्स करून, शक्यतो भीमसेनी कापूर जर तेलामध्ये तुम्ही मिक्स करून सांध्यांना लावला तर बऱ्याचशा प्रमाणामध्ये सांधेदुखी दूर होते. तर असे हे कापराचे अद्भुत उपाय आपण बघितलेले आहेत. नक्कीच आजपासून सर्वांनी घरामध्ये कापूर हा जाळायचा आहे. हळूहळू तुमच्या घरामधली निगेटिव्ह एनर्जी दूर जाऊन सकारात्मक ऊर्जा घरामध्ये वाढीस लागेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांनाही माहिती कळेल आणि आपल्या व्हिडिओचा यूज सर्वांना होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.